मंचावर विराजमान व्हायचं आहे. म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते भगवान गणपती बाप्पा, महाभारताचे रच विष्णू विश्ववंदिता शहासुरो शिवशेषा मुद्रा भद्राई राजते अवघ्या हिंदुस्थानाचं आराध्य दैवत अर्थात राजा शिवछत्रपती. त्याचबरोबर सोमनाथ काका काका आपण दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं आपण पूजन करायचं आहे. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर. त्याचबरोबर या शहापूर तालुक्याचे ज्येष्ठ पत्रकार बाळाकाका जगे यांच्या सन्माननीय बाळासाहेब खारे, सोमनाथ काका काका आपण प्रतिमेचं पूजन करायचं. विचारांचे जेव्हा वादळे उठतात तेव्हा लेखणीला भाले फुटतात, असं प्रभावी व्यक्तिमत्व माननीय श्री काशीनाथजी देवडे साहेब यांचं स्वागत होत आहे. सोनवणे साहेब, सन्माननीय महेशकुमार धनके साहेब यांचं आपण स्वागत करायचं. त्याचबरोबर माननीय श्री बालाशेठ धनके साहेब यांचं स्वागत करण्यासाठी दिलीप दादा वरकुटे आपण पुढे यायचं आहे. दिलीप दादा वरकुटे, संघर्ष पत्रकार संघाचे सल्लागार, आपण राजकीय आणि सामाजिक कार्यातील उत्तुंग असं व्यक्तिमत्व माननीय श्री कुलदीप तथा बाळासाहेब धनके यांचं आपण स्वागत करायचं.
त्याचबरोबर सामाजिक नेतृत्व बाळासाहेब खारे यांचं स्वागत करण्यासाठी बाळासाहेब खारे आपलं स्वागत होत आहे. त्याचबरोबर आपलं स्वागत करायचं आहे. आज प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं पुढे येत असतात. ही आपली एकता, ही आपली एकी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व पत्रकारांचे आद्य दैवत बाळशास्त्री जांभेकर आणि शहापूर तालुक्यातले पत्रकारांचे दैवत बाळकाका जगे यांच्या स्मृतीस अभिवादन करून या ठिकाणी माझा कार्यक्रम होत आहे. आज पत्रकार दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी संघर्ष पत्रकार संघ म्हणजे सर्व पत्रकारांच्या वतीने आयोजित होत आहे आणि या दैदिप्यमान कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष आदरणीय बाळा दानके साहेब, या ठिकाणी पत्रकारांचे एक आधारस्थान असणारे आदरणीय महेश कुमारजी दानके साहेब, पत्रकारांचे दुसरे आधारस्थान असणारे काशीनाथजी तिवरे साहेब, या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार आमचे अनिल काका शेटे, ज्यांनी पत्रकार क्षेत्र सुरुवातीपासून या ठिकाणी तयार केलं आणि त्यांच्यामुळे आज तरुण पिढी या पत्रकार क्षेत्रात तालुक्यात येत आहे, ते आमचे सोमनाथ अण्णा काबाडी. त्यानंतर या ठिकाणी उपस्थित असणारे पत्रकारांचा कुठलाही कार्यक्रम असेल तर पत्रकारांसाठी हा आगरी समाज हॉल विनामूल्य देणारे आणि आमचे पत्रकार मित्र आदरणीय बाळाकाका खारीक साहेब हे व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्यानंतर या कार्यक्रमासाठी आलेले तालुक्यातील सर्व पत्रकार, माझ्या माहितीप्रमाणे तालुक्यातील सर्वच पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत आणि फक्त पत्रकारांनाच बोलवलं आहे, अपवाद फक्त बाळा दादा आहे. आमदार साहेबांना आम्ही बोलवलं आहे, आमदार साहेबांना दहीगावला कार्यक्रम असल्यामुळे ते उशिरा येणार आहेत. तर उपस्थित सर्व पत्रकार या सर्वांचं मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो. आज पत्रकार दिन, पत्रकार दिनानिमित्त सूत्रसंचालन करताना सातपुतेंनी सांगितलं की सहा जानेवारी पहिलं जे वृत्तपत्र आहे बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे एकूण अठराशे बत्तीस साली काढलं आणि त्याच्यामुळे सहा जानेवारी हा मराठी महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन साजरा केला जातो. बाळशास्त्री जांभेकरांची जयंती नाही, बाळशास्त्री जांभेकरांची जयंती ही वीस तारखेला असते. सहा जानेवारी हा पहिला पहिलं वृत्तपत्र काढलं म्हणून हा दिवस या ठिकाणी साजरा केला जातो. अनेकांना थोडंसं माहीत नसेल म्हणून मी सांगण्यात हे केलं.
तर सहा जानेवारी या कार्यक्रमा या ठिकाणी शहापूर तालुक्यामध्ये आपला सर्वांचा हा कार्यक्रम असतो आणि तो जर कार्यक्रम आपण साजरा केला नाही तर आपण पत्रकार कसले, म्हणून पत्रकार दिन हा साजरा केला जातो. कोणत्याही संघाने करो तो केलाच पाहिजे, त्याचा पुढाकार म्हणजे संघर्ष पत्रकार संघ घेत असतो. आणि पत्रकार संघाने आज या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. जरी पत्रकार संघ असेल तरी हा सर्वांचा कार्यक्रम आहे, हा सर्व परिवाराचा कार्यक्रम आहे असं समजून या ठिकाणी आपण काम करतो. हे कार्यक्रम पूर्वी बाळाकाका करायचे, त्यांचा वसा वारसा कोणतरी चालवला पाहिजे आणि म्हणूनच या ठिकाणी आपण हा उपक्रम चालू करतोय. या कार्यक्रमासाठी सर्वानुमते संघर्ष पत्रकार संघाच्या सगळ्या टीमने या ठिकाणी मेहनत घेतलेली आहे. हे एकट्याचं काम नाही, पत्रकारांची टीम, पत्रकारांची एकी असेल तरच या ठिकाणी हे कार्यक्रम होऊ शकतात आणि संघर्षाच्या सर्व सदस्यांनी या कार्यक्रमासाठी मोठं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी सांगू इच्छितो की पत्रकार दिन म्हटला म्हणजे पत्रकारांचा गौरव केलाच पाहिजे. तो दिन आपला हक्काचा दिवस असतो आणि हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून संघर्ष पत्रकार संघाने एक नियोजन केलं की आपण या दिवशी तालुक्यातील पत्रकारांना पुरस्कार देऊया. संघर्ष पत्रकार संघाच्या मीटिंगमध्ये ठरावामध्ये ठरल्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी तीन पुरस्कार या ठिकाणी देण्याचा दर वर्षाप्रमाणे ठरवलं आहे. या वर्षापासून मी सुरुवात केली आहे. त्याच्यामध्ये पहिला पत्रकार पुरस्कार असणार शहापूर तालुक्यातील उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार आणि याच्यासाठी आपण आमचे सर्वांचे आराध्य दैवत असणारे, आमचे सर्वांचे मार्गदर्शक असणारे स्वर्गीय बाळाकाका जगे यांचं नाव आम्ही देणार आहोत आणि या पुरस्काराचं नाव असणार आहे स्वर्गीय बाळाकाका जगे उत्कृष्ट शहापूर तालुक्यातील उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार. त्यानंतर आज युट्यूबचा जमाना आहे आणि या युट्यूबच्या जमान्यामध्ये अनेक शहापूर तालुक्यामध्ये युट्यूब चॅनल्स आलेले आहेत आणि या युट्यूबमध्ये स्पर्धा सुद्धा आहे. जो काम करतो त्याचं सुद्धा या ठिकाणी स्पर्धेच्या युगात त्याला प्रेरणा मिळी मिळाली पाहिजे आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी हा एक उत्कृष्ट युट्यूब चॅनल पुरस्कार हा एक या ठिकाणी देण्याचं ठरवलं आहे आणि त्यासाठी नाव आम्ही या ठिकाणी दुसरे पत्रकार की ज्यांनी या ठिकाणी या शहापूर तालुक्याच्या पत्रकार उद्धारासाठी काम केलं ते म्हणजे नंदू काका लिमये यांच्या नावाने आपण हा पुरस्कार देत आहोत. तिसरा पुरस्कार या ठिकाणी आम्ही जाहीर करणार आहोत तो म्हणजे ठरवला आहे तो म्हणजे शहापूर तालुक्यामध्ये काही दैनिक आणि काही साप्ताहिक आहेत. शहापूर तालुक्यातली काही दैनिक आणि साप्ताहिक आहेत. या प्रिंट मीडियामध्ये आज स्ट्रगलिंग करायची स्पर्धा आहे, अनेक अडचणी आहेत आणि त्याच्यात सुद्धा ही जे साप्ताहिक दैनिक चालवली जातात त्यांच्यासाठी आपल्याला सुद्धा एक प्रेरणा देण्यासाठी हा पुरस्कार आपण तयार केला आहे आणि त्याला आम्ही नाव दिलेलं आहे स्वर्गीय भेरे काका कृष्णाजी भेरे, ज्यांनी पत्रकार क्षेत्रात चांगलं असं योगदान दिलेलं आहे, चांगले लेख त्यांचे होते, त्यांच्या मृत्यूनंतर स्वर्गीय कृष्णाजी भेरे यांच्या नावानं या ठिकाणी शहापूर तालुक्यातील उत्कृष्ट दैनिक किंवा साप्ताहिक पुरस्कार आपण हे तीन पुरस्कार या ठिकाणी आपण देणार आहोत. त्याचबरोबर शहापूर तालुक्यात वर्षभर जे काही पत्रकार काम करतात, जे काही काही कौटुंबिक त्यांच्या चांगले सुखाच्या गोष्टी झालेल्या आहेत त्यांचा सुद्धा या पत्रकार दिनानिमित्त आम्ही सन्मान करणार आहोत. हे सगळं पत्रकार संघाच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे आपण हे नियोजन करणार आहोत. त्यानंतर शहापूरच्या प्रत्येक पत्रकाराच्या मनामध्ये ज्याचं नाव असतं ते म्हणजे बाळाकाका जहीर. ते आज ह्यात नाही, परंतु त्यांच्या प्रत्येक गोष्टी आज प्रत्येकाला जाणवत असेल, त्यांचं कार्यालय असेल, त्यांच्या इतर सगळ्या गोष्टी असतील, त्यांचं लिखाण असेल, याबाबत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली शंभर टक्के अर्पण करणारच आहोत. त्याबद्दल माहिती सुद्धा आमचे अँकर या ठिकाणी देतीलच. त्या ठिकाणी त्यांची सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली आपण अर्पण करणार आहोत. त्यानंतर शहापूर तालुक्यामध्ये ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी पत्रकार क्षेत्राला उजाळा दिला, म्हणजे सुरुवातीपासून आजपर्यंत ज्यांनी पत्रकार क्षेत्र तयार केलं की जे स्वर्गवासी सुद्धा झाले त्यांना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली आपण देणार आहोत. त्यानंतर सोमनाथ अण्णा काबाडीसारखे पत्रकार आहे की ज्यांनी पत्रकार क्षेत्र शहापूर तालुक्यात चांगल्या पद्धतीने तयार केलं, अशा लोकांचा सुद्धा नामोल्लेख आम्ही या ठिकाणी करणार आहोत की जे पत्रकार क्षेत्रात आता नाहीयेत त्यांचं सुद्धा एक त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी सन्मानित करणार आहोत, त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी त्यांचं नामोल्लेख करणार आहोत. अशा पद्धतीनं पत्रकार या चार शब्दाला, पत्रकार या शब्दाला या ठिकाणी कशा पद्धतीने आम्हाला गौरवण्यात येईल असा हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमानिमित्त पत्रकार एकजूट असावी हा तर आपला सर्वांचा विषय आहे. आजच्या युगामध्ये कोणाचे हल्ले होतात, कोणाची मर्डर होते, कोणाचं काय होतं, या पत्रकार क्षेत्राला खूप मोठा त्रास या ठिकाणी होत आहे आणि या सर्वांना फेस करायचं असेल, स्ट्रगलिंग करायचं असेल तर एकजूट होणं गरजेचं आहे. पत्रकारांनी एकत्र राहणं गरजेचं आहे. पत्रकारांनी अशा कार्यक्रमामध्ये एकत्र एकत्र येणं गरजेचं आहे. हे उद्दिष्ट सुद्धा आम्ही ठेवलेलं आहे. कारण त्रास या जमान्यामध्ये, या आताच्या याच्यामध्ये खूप त्रास आहे आणि तो त्रास जर सहन करायचा असेल पत्रकारांना, त्यासाठी एकजूट कंपल्सरी आहे. अनेक विषय या ठिकाणी आम्ही अधोरेखित करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचा आम्ही या ठिकाणी आभार मानतो. खास करून दिनेशजी पाचघरे यांनी या ठिकाणी आम्हाला नाश्त्याची सोय आम्हाला करून दिली. या हॉल आम्हाला बाळा बाळासाहेब खारीकांनी दिला, अनेकांनी आम्हाला सहकार्य केले. या सर्वांचा आम्ही या कार्यक्रमानिमित्त आभार मानतो. सांगताना तिवरे साहेब एकच सांगेल, जर गरुडासारखं उडायचं असेल तर कावळ्याची संगत आम्हाला सोडावी लागेल. कावळा कोण ते तुम्हाला समजतच असेल, तर अशा कावळ्याची संगत सोडली तरच आपण गरुडासारखं उडू शकतो. आणि जो तालुक्याच्या पत्रकारांच्या संदर्भात काम करण्यासाठी धजत नसेल आणि इतरांना पुरस्कार देत असेल तर त्याचा सुद्धा आम्ही का उल्लेख करायचा? कावळा या दोन पद्धतीचा असतो, पण तो भाग वेगळा, त्याला पितृ अमावस्येला सुद्धा पूजलं जातं आणि बंदर टाकलं तर हाडाळ सुद्धा त्याची केली जाते. अशा पद्धतीने कावळे असतात. दोन प्रकारचे कावळे आहेत. असो त्या ठिकाणी आम्ही काय सांगत नाही आणि टोमणा सुद्धा आम्ही कोणाला मारत नाही. मुद्दा एकच आहे की चांगल्या कार्यक्रमाला वाईटपणा नको. तर या ठिकाणी आपण सर्व आलात, कार्यक्रम छान आहे. एक लाख एक मराठा लाख मराठा ही महाराष्ट्रात जसं ब्रीदवाक्य चालतं तसं एक पत्रकार एक हजार वाचकांचा पत्रकार असे ब्रीदवाक्य या ठिकाणी आहे. आलेले सर्व पत्रकार हे लाखो यांच्या संख्येचे या ठिकाणी आहेत असं मी समजतो आणि माझं या ठिकाणी प्रस्ताविक थांबवतो. जय हिंद.
वतीनं अर्पण करत आहोत. त्याचबरोबर उत्तराखंड या ठिकाणी या हल्ल्यामध्ये एका युवा पत्रकाराचं देखील मर्डर झाली, हत्या झाली, त्यांना देखील भावपूर्ण श्रद्धांजली. काही पत्रकार की ज्यांनी शहापूर तालुक्यामध्ये पत्रकारितेला सुरुवात केली, अनेक युवा पत्रकार त्यांच्या समवेत घडले, उभे राहिले. त्याच पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये काम जरी नसेल की दिनेश दादा पाचघरे यांना पत्रकार झालेला आहे, म्हणजे मुलगा झालेला आहे, पुत्र लाभ झालेला आहे आणि आजच्या या दिवशी त्यांचा विशेष असा सन्मान आज होत आहे. आपल्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. सन्मान करायचा आहे. अतिशय धडपडे असे हे व्यक्तिमत्व लोकहिंदू चॅनेलच्या माध्यमातून पत्रकारितेला सुरुवात केली आणि आज संघर्ष युट्यूब चॅनेलच्या माध्यमातून पत्रकार असून देखील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण काम करत आहात. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये देखील आपण चांगलं काम करत आहात, म्हणून आपला या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचबरोबर स्वखर्चाने विविध असे उपक्रम ते राबवत असतात आणि संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं नवरात्र उत्सवामध्ये विविध गुणदर्शन स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी याचं आयोजन करत असतात. निलेश विषय आपल्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा. त्यानंतर संजय यांचा आपण सन्मान करायचा आहे. संघर्ष पत्रकार संघाचे एक आक्रमक असणारे पत्रकार. यानंतर प्रकाश जाधव यांना विनंती, आपण प्रकाशित देखील त्यांनी केलेले उत्कृष्ट गीतकार, संगीतकार म्हणून प्रकाश जाधव यांच्याकडे पाहिलं जातं. पत्रकार असून देखील आणि पत्रकारितेच्या जोडीला आपली असणारी कला, आपली असणारी आवड, आपला असणारा छंद सन्मान करायचा आहे. पत्रकार आहेत आणि त्याचबरोबर उत्कृष्ट नाटककार आहेत. अनेक त्यांनी नाटक लिहिलेले आहेत, स्वतः लेखक आहेत, दिग्दर्शक आहेत. नुकताच त्यांचा शठम प्रतिशाठ्यम हा नाटक आपण आचार्य अत्रे हॉलला आपण हजर जबाबी असणारा लेखक, गीतकार, संगीतकार म्हणून रमेशजी ढेरे यांच्याकडे पाहिले जातं. सन्माननीय नंदकुमारजी मोगरे साहेब यांचं सहर्ष स्वागत आहे. विनंती की आपण मंचावर विराजमान व्हायचं. असं गीत ऐकूया आपण आचार्यजी घरत यांच्या आवाजामध्ये असतो. आचार्य दिदी यांचा गोड स्वर, गोड आवाज आपल्या सगळ्यांना मंत्रमुग्ध करत असतो. समवेत आपण यायचं आहे. महेंद्र दादा पारधी उत्कृष्ट तबला वादक आहेत. त्याचबरोबर आचार्य दिदी घरत, संजय दादा घरत या तिन्ही अनेक नाटकांमध्ये मुख्य भूमिकेमध्ये मिनल दिदी यांना आपण पाहिलेला आहे. त्याचबरोबर निवेदिका म्हणून त्यांचा आवाज देखील आपण ऐकलेला आहे. एक पत्रकार म्हणून
पंचवीस आणि या पुरस्काराचं स्वरूप असेल रुपये पाच हजार एक चा धनादेश, त्याचबरोबर सन्मान चिन्ह आणि पुष्प आणि मानाची शाल देऊन आपण नामांकन प्राप्त विजेत्यांना इथे सन्मान करणार आहोत. स्वर्गीय पत्रकार बाळकाका जगे शहापूर तालुक्यातील सर्वोत्कृष्ट पत्रकार पत्रकार पुरस्कार दोन हजार पंचवीस चे मानकरी. सन दोन हजार बारा पासून स्वर्गीय बाळकाका जगे यांच्या सावलीत खऱ्या अर्थानं ज्यांची पत्रकारिता बहरली. दोन हजार बारा या सालापासून निर्भीड, रोखठोक, स्पष्ट, स्वच्छ आणि निष्कलंक पत्रकारितेचा हाच प्रवास ज्यांनी सन दोन हजार पंचवीस पर्यंत कायम ठेवला. दैनिक पुण्यनगरी आणि दैनिक नवराष्ट्र मधून ज्यांचं लिखाण सातत्यानं समाजाविषयी परखड मत व्यक्त करणार, व्यवस्थेला प्रश्न विचारणार आणि सरकार दरबारी जनतेला न्याय मिळवून देणार ठरलं. आरोग्य, शिक्षण या विभागांवर दुर्गम भागातील वास्तव मांडताना ज्यांनी कसलीही तमा, फिकीर, काळजी किंवा भ्याड भीती बाळगली नाही, ज्यांचं लिखाण आजही अनेकांसाठी मनामध्ये यक्ष प्रश्न निर्माण करून जातात. त्याचबरोबर या शहापूर तालुक्यामधून गुन्हेगारी क्षेत्रावर लिखाण करताना कोणत्याही दलालाचा हस्तक्षेप, कोणत्याही नेत्याचा फोन किंवा कोणत्याही नेत्याच्या मध्यस्थीचा कधीच त्यांनी त्या कोणत्याही नेत्याच्या मध्यस्थीची कसलीही पर्वा न बाळगता या गुन्हेगारीवर ज्यांनी स्पष्ट लिखाण केलं आणि म्हणून ज्यांची पत्रकारिता शहापूरमधील अनेक पत्रकारांना आदर्शाचा पायंडा ठरली. स्वर्गीय पत्रकार बाळकाका जगे शहापूर तालुक्यातील सर्वोत्कृष्ट पत्रकार पुरस्कार दोन हजार पंचवीस चे मानकरी आहे पत्रकार सचिन राऊत. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांना व्यासपीठावर निमंत्रित करूया आणि हाच पुरस्कार प्रदान करण्याकरता हे संघर्ष पत्रकार चिन्ह आणि पाच हजार एक हा मानाचा धनादेश आपण त्यांना सुपूर्द करणार आहोत. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर. स्वर्गीय पत्रकार बाळकाका जगे शहापूर तालुक्यातील सर्वोत्कृष्ट पत्रकार पुरस्कार दोन हजार पंचवीस चे मानकरी, दैनिक पुण्यनगरी आणि दैनिक नवराष्ट्राचे विद्यमान पत्रकार, सर्वोत्कृष्ट युट्यूब चॅनल पुरस्कार सहा जुलै दोन हजार बावीस. शहापूरमधील पत्रकारिता ही सातत्यानं स्पष्ट लिहिते, व्यवस्थेला जाब विचारते, प्रशासनाच्या विरोधात आवाज उठवते. ही परिस्थिती निर्माण झालेली असताना व्यवस्थेनं पत्रकारांना विषयांच्या आणि प्रश्नांच्या भोवऱ्यात अडकवण्यासाठी नवा डाव टाकला. स्वर्गीय पत्रकार नंदू काका लिमये शहापूर तालुका सर्वोत्कृष्ट युट्यूब चॅनल पुरस्कार दोन हजार पंचवीस चे मानकरी आहेत. निर्भीड, रोखठोक, अमोघ आणि प्रगल्भ वक्तृत्वाचे धनी संपादक काशीनाथजी तिवळे, कार्यकारी संपादक प्रकाशजी फरडे आणि ते चॅनल आहे विचार वादळ न्यूज चॅनल. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन करूया. मी तिवळे साहेबांना आणि फरडे सरांना देखील विनंती करेन की हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी आपण समोर यावं. स्वर्गीय पत्रकार नंदू काका लिमये शहापूर तालुक्यातील सर्वोत्कृष्ट युट्यूब चॅनल पुरस्कार आणि हा पुरस्कार प्रदान करण्याकरता मी संघर्ष पत्रकार संघाचे शहापूर तालुका अध्यक्ष रवींद्रजी सोनावळे आणि पत्रकार विठ्ठलजी धारवणे यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते स्वर्गीय पत्रकार नंदू काका लिमये सर्वोत्कृष्ट युट्यूब चॅनल पुरस्कार दोन हजार पंचवीस ला आपण सन्मानित करत आहोत विचार वादळ न्यूज या चॅनलला. भात खरेदीचा घोटाळा असेल किंवा मग मुरबाड तालुक्यातून ज्या वेळेला आदिवासी समाजाची चाललेली हेळसांड आणि तिची दखल थेट राज्य शासनाने दखल घ्यायला भाग पाडलेलं चॅनल जर कोणतं असेल तर ते विचार वादळ. आणि म्हणूनच आज हा पुरस्कार प्रदान करताना आम्हा सगळ्यांना मनस्वी आनंद होतोय. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर पत्रकारांच्या वतीने आपण करूया. स्वर्गीय पत्रकार नंदू काका लिमये शहापूर तालुक्यातील सर्वोत्कृष्ट युट्यूब चॅनल पुरस्कार दोन हजार पंचवीस पंचवीस चे मानकरी ठरले ते म्हणजेच विचार वादळ न्यूज चॅनल. अशाच एका दैनिकाला आम्ही ते सन्मानित करत आहोत. ज्या कोरोना काळात मोठमोठे वृत्तपत्र बंद पडत होते त्या काळात दैनिक काळात या निर्णयावरून दैनिक अग्रलेखाच्या संपादकांना शहापूरच्या भूमिपुत्राला म्हणजेच उमेश ढेरे यांना वेड्यात काढण्याचं काम सुरू झालं. पण म्हणतात ठरवलं की मागं न पाहणं हा ज्यांचा स्वभाव धर्म, जिद्द आणि चिकाटी ठेवून दैनिक अग्रलेख पुन्हा नव्या थाटात, पुन्हा नव्या जोशात, नव्या ताकदीनिशी, नव्या विचारानिशी आणि पत्रकारितेचा निष्पक्ष धर्म स्वीकारत दोन हजार एकवीस साली सुरू करण्यात आलं. हे दैनिक चालणार नाही असं सगळेच बोलत असताना दैनिक फक्त शहापूर तालुक्यापुरतं नव्हे तर आज तेच दैनिक अग्रलेख समान महाराष्ट्रात काम करेल असा निर्धार केला. आज तेच दैनिक अग्रलेख ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, नांदेड या जिल्ह्यात कार्यरत आहे. संपूर्ण कोकण विभागात अग्रलेखाचे किमान नव्वद पत्रकार काम करतात. आणखी काही जिल्ह्यात या दैनिक वृत्तपत्राची व्याप्ती वाढते. आर्थिक तडजोड करून हे दैनिक रोज कृष्ण दमन छापलं जातं. त्यासोबतच या नवीन टेक्निकला अवलंबित करत ई पेपर स्वरूपातही अग्रलेखाच्या वेबसाईटवर हे दैनिक प्रकाशित होतात. या वृत्तपत्रात रोज राजकीय, सामाजिक या विषयांसह काव्य, अग्रलेख, स्तंभलेख, स्फुटलेख, आरोग्य, अर्थकारण, कला आणि दैनंदिन जीवनाबद्दल सदर प्रकाशित केले जातात. सगळ्यात अभिमानाची गोष्ट ई पेपरच्या माध्यमातून रोज दैनंदिन स्वरूपात तब्बल वीस ते पंचवीस हजार वाचक या दैनिक अग्रलेखाला प्राप्त झाले. म्हणून म्हणतात, तुमच्या लिखाणानं उमटलेल्या शब्दातून फक्त जर अक्षरच उमटत असतील आणि त्या अक्षरातून फक्त बातमीच होत असेल तर तुम्ही फक्त वृत्तपत्राचे निवेदक, वृत्तपत्राचे लेखक आणि बातमीदार ठरतात. पण तुमच्या लेखणीतून उमटलेल्या अक्षरातून निर्माण झालेल्या शब्दांच्या मागचा अर्थ हा जनतेच्या हिताचा भावार्थ निर्माण करणारा, व्यवस्थेला चपराक देणारा, सरकारला जाग आणणारा, समस्येचा आवाज बनणारा असला की दैनिक अग्रलेख आणि उमेश मारुती भेरे हे पत्रकारिता क्षेत्रातले महामेरू म्हणतात. आणि हाच विचार लक्षात ठेवत स्वर्गीय पत्रकार कृष्णाजी भेरे शहापूर तालुक्यातील सर्वोत्कृष्ट दैनिक साप्ताहिक पुरस्कार आपण प्रदान करत आहोत दैनिक अग्रलेख. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात दैनिक अग्रलेखचे संपादक सन्माननीय उमेश भेरे सर यांना विनंती करतो की आपण समोर यावं आणि पत्रकार संघाच्या वतीनं अंकुशजी भोईर आणि सोमनाथजी शिर्के मी या दोन्ही मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते पत्रकार सन्मान कार्यक्रम दोन हजार पंचवीसच्या वतीनं स्वर्गीय पत्रकार कृष्णाजी भेरे शहापूर तालुक्यातील सर्वोत्कृष्ट दैनिक पुरस्कार दोन हजार पंचवीस चे मानकरी दैनिक अग्रलेख संपादक उमेश भेरे यांना आपण हा सन्मान, यांना आपण हा पुरस्कार इथे बहाल करत आहोत. आजच्या सहा जानेवारी म्हणजेच पत्रकार दिनाचं औचित्य साधत आज आपण पत्रकारिता क्षेत्रातील अनेक मान्यवरांचा हा सन्मान करत आहोत. आजचा दिवस हा तमाम पत्रकारांचा, म्हणून शहापूरची पत्रकारिता ही सातत्यानं चर्चेचा विषय ठरली. शहापूरच्या पत्रकारितेनं प्रामाणिकतेला खऱ्या अर्थानं कायम ठेवलं, आर्थिक परिस्थितीचा विचार न करता वृत्तांच्या माध्यमातून, वृत्तांत लेखनाच्या माध्यमातून आणि एक बातमीदार म्हणून समाज व्यवस्थेचा महत्वाचा अविभाज्य घटक म्हणून ते कार्य खऱ्या अर्थानं यथोचितपणे पार पाडलं. तीनही विजेत्यांचं मी मनापासून संकेत असेल, चेतनजी असतील, त्याचबरोबर भाईशेठ असतील, आम्ही सगळे शहापूर फेस्टिवलची ही टीम आपल्या तमाम पत्रकारांना देखील आपण आग्रहाचं निमंत्रण देतो. दहा, अकरा आणि बारा सायंकाळी चार वाजल्यापासून आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि या फेस्टिवलचं आपण त्यांचं स्वागत तमाम पत्रकारांच्या वतीनं, समस्त संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण भास्करदादा जाधव यांचं स्वागत करूया. मनापासून मनापासून आभारी, धन्यवाद आपण इथे उपस्थित आहात. चेतनजी.
संघर्ष पत्रकार संघ ठाणे जिल्हा यांच्या माध्यमातून शहापूर तालुक्यामध्ये आपल्या सगळ्या पत्रकार बंधूंनी उद्या पत्रकार दिन साजरा करण्याचं ठरवलेलं आहे.
शहापूरच्या सगळ्या पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने लोकशाहीचा चौथा स्तंभ जागरूकपणाने जिवंत ठेवून लोकांचा आवाज म्हणून शहापूरचे पत्रकार हे सतत बातम्या देत असतात, काम करत असतात. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये अजून चांगल्या पद्धतीच्या शहापूर तालुक्यातल्या अडीअडचणींना वाचा फोडण्यासाठी पत्रकार दिनाच्या दिवशी सगळ्याच पत्रकार बंधूंनी संकल्प करावा आणि शहापूरच्या सगळ्या समस्यांचं निराकरण करण्याच्यासाठी पुढाकार घेऊन जनतेचा आवाज म्हणून जनतेच्या समस्या शासन दरबारी असतील, राजकीय क्षेत्रातील पुढारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी करावं, यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि भविष्यामध्ये संघर्ष पत्रकार संघाला कधीही आमच्या सहकार्याची काही अपेक्षा लागली तर त्यांच्या पाठीशी ताकदीने खंबीरपणाने उभे राहण्याची शाश्वती त्यांना देतो. परत एकदा पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.